देवघर लाकडाचेच का असावे? प्रत्येकांना प्रश्न पडतो. तर चला मी तुम्हाला सांगते देवघर लाकडाचे का असावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला जाईल. वास्तुशास्त्रानुसार देवघर आपले लाकडाचेच असावे, ते ईशान्येला ठेवत असतो. मार्बल किंवा त्या प्रकारातले देवघर जड असतात, त्यामुळे ईशान्य दिशेला जडत्व प्राप्त होत नाही आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. लाकडाचा गुणधर्म करंट बाहेर जाऊन न देणे. जेव्हा आपण आपल्या देवासमोर बसून सेवा करत असतो, स्तोत्र, मंत्र इत्यादी, तेव्हा तिथे एक प्रकारची पॉझिटिव्हिटी एनर्जी तयार होत असते. ही एनर्जी किंवा ऊर्जा आपल्या देवांच्या मूर्तीत आपल्याला दिसते. देव प्रसन्नतेने दिसून येतात. ती एनर्जी तिथेच म्हणजे देवघरात राहून देण्याचे काम लाकडी देवघर करत असते. म्हणून देवघर हे नेहमी लाकडाचेच असावे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला समजले असेल.